छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. पोलीस भरतीची तयारी करणारी एकोणीस वर्षीय तरुणी मंगळवारी सकाळच्या सुमारास हॉस्टेलमधील बाथरूममध्ये गेली. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहते आधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. लीना श्रीराम पाटील असं मृत तरुणीचं नाव आहे. लीना ही गावची रहिवासी होती. पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी लीना छत्रपती संभाजीनगर शहरात आली होती. लीना गरुड झेप अकॅडमीत पोलीस भरतीची तयारी करत होती. मंगळवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास वसतिगृहाच्या बाथरूममध्येच तिचा मृतदेह आढळून आला. लीनाने इतकं टोकाचं पाऊल का उचललं याचे कारण कळू शकले नाही. पोलिसांनी तिचा मोबाईल ताब्यात घेतला आहे. दरम्यान डिसेंबर महिन्यात देखील ह्याच गरुड झेप अकॅडमीत पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणाने बाथरूममध्येच गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली होती. श्रीकांत दशरथ वाघ व एकोणीस असं या तरुणाचं नाव होतं. धक्कादायक बाब म्हणजे श्रीकांतचाही मृतदेह हॉस्टेलच्या बाथरूममध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला होता. श्रीकांत नंतर आता लीनाने आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलल्याने गरुड झेप अकॅडमीत नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.